भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन, श्री स्वामी समर्थ, भाग 194. मैंदर्गीला एक ब्राह्मण राहत होता. तो निस्सीम स्वामी भक्त होता. स्वामी मैंदर्गीला आले की तो स्वामींची सेवा करायचा. त्याला 2 मुलगे आणि 3 मुली होत्या. योगायोगाने पाचही वेडसर होती. त्यापैकी मन्याबा नावाचा मुलगा वेडा तर होताच, परंतु मुकासुद्धा होता. ह्या ब्राह्मणाने आपली ही व्यथा स्वामींना कधीही सांगितली नाही. देवयोगाने ब्राह्मण, त्याची पत्नी आणि पाचापैकी 4 मुले एका साथीच्या रोगामध्ये तडकाफडकी गेली. फक्त मुका आणि वेडा असलेला मन्याबाच वाचला. तो निराधार झाला. त्याला कोणी वाली उरला नाही. त्याचे खूप हाल होऊ लागले. स्वामी समर्थांना हे सारे अंतर्ज्ञानाने कळले. स्वामींनी ह्या मन्याबाला आधार द्यायचे ठरविले. मैंदर्गीच्या काही भक्तांना स्वामींनी प्रेरणा दिली. हे भक्त स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला यायला निघाले. तेव्हा ते वेड्या मन्याला घेऊन आले. त्याला स्वामींच्या पायावर घातले. स्वामींनी मन्याबाकडे कारुण्यपूर्ण नजरेने पाहिले आणि म्हटले, अरे वेड्या, तुझे कसे होणार रे ह्या शहाण्यांच्या जगात? तेव्हा मैंदर्गीची भक्त मंडळी स्वामींना म्हणाली, महाराज, त्याला कुणीच नाही. तुम्ही याचे वेड घालवा. त्याला वाणी नाही, त्याला 4 शब्द तरी बोलता येतील असे करा ना. स्वामी त्या क्षणी काहीच बोलले नाहीत. मैंदर्गीच्या स्वामी भक्तांनी मन्याबाला स्वामींच्या पायावर घातले आणि ते सर्व 2 दिवसांनी निघून गेले. हा मन्याबा स्वामींच्या अलोट कृपाछत्राखाली वाढू लागला. स्वामींनी त्याला वाणी दिली. तो 2 भाषांमध्ये अचानकपणे बोलू लागला. मराठी आणि कानडी या दोन्ही भाषा काही दिवसात आत्मसात केल्या. स्वामींनी त्याचे वेड तर घालवलेच, परंतु त्याला साधकावस्था प्राप्त करून दिली. स्वामींच्या नामस्मरणात मन्याबा अष्टप्रहार दंग झाला. स्वामींची निस्सीम भावनेने सेवा करू लागला. स्वामींच्या कृपेने त्याला सिद्धी प्राप्त झाल्या. त्याची गावात प्रतिष्ठा वाढली. करपलेल्या बीजामधून वटवृक्ष निर्माण झाला होता. इतका की लोक त्याच्याकडे जायचे, आपले काम होईल का असे विचारायचे. मन्याबाने होईल असे म्हटले की काम निश्चित व्हायचे. मन्याबा नाही होणार असे म्हणाला की ते काम व्हायचे नाही. मन्याबाने नाही होणार असे तीनदा म्हटले की लोक म्हणायचे, मन्याबा होणार असे का तू म्हणत नाहीत? तेव्हा मन्याबा म्हणायचा, स्वामी मला मारतील. वास्तविक मन्याबाला काहीच कळत नव्हते, परंतु स्वामींनी त्याला वाणी देऊन बोलायला शिकवले होते. खरे सांगायचे तर स्वामींनी मन्याबाला जगण्याचे एक साधन दिले होते. पूर्वी त्याला कुणीच विचारत नव्हते. आता लोकच त्याला सिद्ध पुरुष म्हणून मानायला लागले होते. ज्या मन्याबाला गुरु म्हणजे काय, शिष्य म्हणजे काय, ब्रह्मज्ञान म्हणजे काय याचा गंध नव्हता, त्या वेड्याला स्वामींनी पूर्ण ब्रह्मस्थिती दिली होती. स्वामींची कृपा मन्याबावर झाली. मूक करोती वाचालमचा लोकांनी प्रत्यक्ष अनुभव घेतला.
असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.